नांदगाव नगर परिषदेच्या वतीने व्यापारी संकुल परिसरात अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. नांदगाव नगर परिषदेने सुंदर असे चार मजली संकुल बांधले असून या गाड्यांसमोर हातगाडीधारक गाडी लावून व्यवसाय करत असल्याने गाडेधारकांच्या व्यवसायावर परिणाम झाल्याने गाडेधारकांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत नांदगाव नगर परिषदेने अतिक्रमण मोहीम लाभ होऊन कारवाई केली. नांदगाव नगर परिषदेने असे चार मजली संकुल बांधले. या संकुलातील गाडेधारकांनी नांदगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी विवेक धांडे यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली. सदर तक्रारीमध्ये शासनाने ठरविलेल्या दराने गाडे खरेदी होते, परंतु आमच्या गाड्यांच्या समोर हातगाडी धारक गाडी लावून व्यवसाय करतात, तर आम्ही चाळीस लाख रुपये भरून गाडी खरेदी केलेली आहे, याला काय किंमत आहे? दहा रुपये भरणारी व्यक्ती रुबाबदार आमच्या दुकानासमोर गाडा लावत असेल तर आम्हाला गाडे नको आहेत, अशी लेखी स्वरूपात नांदगाव नगर परिषदेकडे तक्रार केल्याने प्रशासन जागे होऊन नांदगाव नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार प्रशासकीय अधिकारी मुक्ता कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक अधिकारी राहुल कुटे यांच्यासह बांधकाम विभाग अरुण निकम, बाबासाहेब शिंदे, निलेश देवकर, सुनील रवींद्र चोपडे, संतोष ढोले, सतीश खैरे, प्रकाश गुडेकर, राजेंद्र पाटील, रोशनी मोरे, सुनील पवार, उमेश चंडाले, नावेश शेख यांच्या पथकाने अतिक्रमण मोहिमेअंतर्गत कारवाई केली. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, पोलीस शिपाई श्रीखंडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
चार पिढ्यांपासून आम्ही इथे बसतोय. आमची आम्ही गरीब लोक आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत आणि त्या हिशोबाने आमचं सगळं काय असेल त्याच्यावरच आहे. आमचं मुलाबाळांचं शिक्षण वगैरे काय असेल सगळं त्या गाडीवर चालतं. आणि त्याच्यात हे दोन दिवसात जो असा खेळ होतो आहे तो आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं हे थांबवण्यात यावं अशी कळकळीची विनंती आम्ही तुम्हाला करतो.